म्हणजे काय? जे आपल्याला लहानपणापासून जन्मानंतर जे जे योग्य मार्ग दाखवत गेले ते गुरु असतात. त्यामध्ये आपले आई वडील सर्वात पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, त्यांनीच आपल्याला हे जग दाखवलेलं असतं आणि पुढे आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या चांगल्या गोष्टी, कोणत्या वाईट गोष्टी हे आपल्याला शिकवत असतात. त्यानंतर कोणी गुरु असतील तर ते शिक्षक वृंद असतात. त्यानंतर कोणी गुरु असतील तर ते आपले सर्व मित्रपरिवार असतात. मित्रांनो, मित्रपरिवार, नातेवाईक, आपल्या ऑफिसचे कलीग, आपले विद्यार्थी मित्र कशा पद्धतीने आपले गुरु बनतात, आपल्या संगतीतून ते आपल्याला चांगल्या मार्गदर्शन करत असतात, चांगल्या सवयी लावत असतात. त्यामुळे प्रत्येक आपल्या जीवनामधील येणारा प्रत्येक चांगला माणूस हा आपला गुरु बनत असतो. त्याचबरोबर शिक्षक सुद्धा आपल्याबरोबर गुरुच असतात, परंतु आपल्याला वेगळ्या वेगळ्या मार्गाने जाताना भरपूर साऱ्या अडचणींना सामोरे जावं लागतं आणि त्यावेळेस आपल्याला खरं मार्गदर्शन, खरा जो उपदेश देत असतो तो गुरु असतो. मित्रांनो, गुरुपौर्णिमेचं महत्व नांगरे साहेबांनी सांगितलं की महर्षी व्यास यांचा जन्मदिवस म्हणजे आषाढी पौर्णिमा. महाभारताचे रचयिते महर्षी व्यास यांचा आज जन्मदिवस असतो आणि म्हणून ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. हे कोणाला माहिती नसेल, तुम्हाला दोन तीन वर्ष अगोदर माहिती पडलं असेल त्या धर्मवीर चित्रपटामुळे, कारण आपण ते गाणं बघतो गुरुपौर्णिमा हे ते सर्व, परंतु गुरूंचं महत्व आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. मी जास्त काही वेळ घेणार नाही, मी दोन तीन उदाहरणं या या ठिकाणी देतो. आम्ही पाम बीचला राऊंड मारत होतो आणि नांगरे साहेब माझ्या मित्राबरोबर, ज्याला वकिलकीचा अठरा वर्षाचा अनुभव होता, आणि नांगरे साहेब समोरून दिसले तर मी नांगरे नांगरे साहेबांची त्यांच्याबरोबर ओळख करून दिली. तर नकळत नांगरे साहेबांनी त्यांना सांगितलं की मी ट्रॅफिक पोलीसमध्ये सहा वर्ष बांद्राला काढलेत. तर वकिलाकडनं नकळत त्यांच्या तोंडून निघालं की साहेब तुम्ही त्यामध्ये भरपूर कमवलं असेल. तर नांगरे साहेबांनी छाती फुगून सांगितलं की साहेब मी त्या पद्धतीचा ऑफिसर नाहीये. आणि त्याच क्षणी माझी सुद्धा छाती फुगून गेली की मी योग्य माणसाबरोबर माझी निवड आहे आणि मी योग्य माणसाबरोबर संगत केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या बरोबर जे फिरतात, आपली जी संगत असते ते सुद्धा आपले गुरुच असतात. मित्रांनो, थॉमस एडिसनचं मला या ठिकाणी उदाहरण द्यावंसं वाटतं. थॉमस एडिसन जेव्हा शाळेमध्ये जात होता तर तो अतिशय हुशार विद्यार्थी. जेव्हा तिसरी चौथीला जात असताना त्याच्या शिक्षकांनी एक चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या हातात दिली आणि सांगितलं की तुझ्या पालकांकडे ही चिठ्ठी दे. तर घरी गेल्यानंतर थॉमस एडिसनने आईकडे ती चिठ्ठी दिली, आईने ती उचकून पाहिली आणि थॉमस एडिसनने विचारलं की आई यामध्ये काय लिहिलंय? तर त्या आईने सांगितलं की बाळा, या चिठ्ठीमध्ये असं लिहिलंय की आपल्या शाळेमध्ये अतिशय हुशार विद्यार्थी हा थॉमस एडिसन आहे आणि आम्ही याला शिकवण्यासाठी पात्र नाहीये. अशी चिठ्ठी थॉमस एडिसनच्या आईने वाचून दाखवली. थॉमस एडिसन तिथून त्याची शाळा बंद झाली, परंतु तो पुढे जाऊन जगविख्यात शास्त्रज्ञ बनला. जेव्हा त्याच्या आईचा मृत्यू होतो त्या शवपेटीमध्ये त्याला ती चिठ्ठी सापडते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की थॉमस एडिसन हा सायकिक स्टुडंट आहे.
म्हणजे तो शिकू शकत नाही, परंतु त्याने ते साध्य करून दाखवलं, कारण त्याला गुरु त्याची आई भेटली होती. मित्रांनो, सर्वात आपल्या आयुष्यामध्ये सर्वात चांगलं स्थान, सर्वात मोलाचं स्थान जर कोणाचं असेल तर ते आईवडिलांचं असेल आणि त्यानंतर या शिक्षकांचं असेल. मित्रांनो, शिक्षक शिक्षक सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शिकवत असतात. आपण जेव्हा जन्माला येतो, आपण जेव्हा या समाजात कार्य करत असतो, आपण या समाजाचं देणं कर देणं लागत असतो, कुठेतरी आपल्याला या समाजाची सेवा करायची असते. विजय कुमार सर आम्हाला नेहमी सांगत असतात लेक्चरमध्ये की बाबांनो, वकील अशा पद्धतीचे व्हा की तुम्ही पण भ्रष्टाचार केला पाहिजे, असे वकील नका हो. कारण एका पार्टीचे पंचवीस लाख घेतले तर समोरचा तुम्हाला तीस लाखाची ऑफर देत असतो. असं काही झालं नाही पाहिजे, म्हणून हा भ्रष्टाचार संपवला पाहिजे, ही सिस्टम बदलली पाहिजे. त्यासाठी आपण ताट मानेने जगलो पाहिजे व्यवस्थितरित्या. आपला जो पेशा आहे, आपण जर विचार केला वकीलकी आणि डॉक्टरकी ही सेवा प्रधान आहे, आपण ही सेवा केली पाहिजे. त्याच पद्धतीचे आपण चार्जेस सुद्धा समोरच्याला दिले पाहिजेत. नाहीतर समोर पंचवीस लाख देतोय, एक जण तीस लाख देतोय, त्यांच्यामध्ये चालीत भांडणं, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. ही सिस्टम थांबवण्यासाठी आपण मित्तल मॅडमने जसं सांगितलं की तरुण वर्गाने पुढे आलं पाहिजे आणि हा भारत घडवला पाहिजे. पुन्हा एक उदाहरण मी या ठिकाणी देतो गुरुचं, शेवटचं उदाहरण एकलव्य आणि द्रोणाचार्यांचं. एकलव्य हा आदिवासी मुलगा होता, परंतु सूर्यावर झेप घ्यायची त्याची हिंमत होती, काहीतरी करून दाखवायचं होतं अशी एकलव्याची हिंमत होती. परंतु आयुष्यामध्ये कोणी गुरु भेटत नव्हता आणि त्यांनी ऐकलं होतं की द्रोणाचार्य हे धनुर्धारीमध्ये खूप चांगले गुरु बनू शकतात. पाच पांडव आणि शंभर कौरवांना सोडून, राजपूतांना सोडून ते कोणालाही शिकवत नव्हते. अशाच पद्धतीने एकलव्य द्रोणाचार्याकडे जातो. एकलव्य हा आदिवासी समाजातला मुलगा म्हणून द्रोणाचार्यांनी त्यांना सरळ नाकारलं, मी फक्त राजपुत्रांना शिकू शकतो. एकलव्य तिथे नाराज झाला नाही. एकलव्य घरी जातो, प्रॅक्टिस करतो, द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा बनवतो आणि तिथे प्रॅक्टिस चालू करतो. धनुर्चारी म्हणून त्यांचं विख्यात नाव होतं. पुढे द्रोणा द्रोणाचार्यांचा कुत्रा त्या पुतळ्याकडे जाताना तो भुकत असतो आणि एकलव्याने आपल्याला डिस्टर्ब करणारा कुत्रा कोण आहे असे आपल्या धनुष्यातून असे तीन चार बाण त्या कुत्र्याच्या तोंडात सोडतो, परंतु त्या कुत्र्याच्या तोंडातून एकही रक्ताचा थेंब येत नाही, परंतु त्याचं भुकणं बंद होतं. अशी ही महती या एकलव्याची होती. आणि ते कुत्रं द्रोणाचार्यांकडे पुन्हा जातं. ते कुत्रं पुन्हा द्रोणाचार्यांकडे जातं. द्रोणाचार्य बघतात असा कोणता विख्यात धनुर्धारी निर्माण झालाय जो अर्जुनापेक्षा श्रेष्ठ होऊ शकतो. मग त्या कुत्र्याबरोबर द्रोणाचार्य सुद्धा ते बघायला जातात आणि त्यांना त्यांना डाऊट असतो की हा एकलव्यच असू शकतो. तर एकलव्याने सर्व सांगितलं आणि माफी मागितली की गुरु, तुम्ही मला शिकू शकले नाही, परंतु तुमचा पुतळा मी या ठिकाणी बनवला आणि मी ती शिक्षा घेतली आणि चांगला धनुर्चारी बनलो. तर द्रोणाचार्यांनी मला गुरुदक्षिणा म्हणून तू काय देणार? तर एकलव्य मोठ्या मनाने म्हटला की गुरु, तुम्ही काही मागा माझ्याकडे. तर त्यांनी त्यावेळी त्यांच्याकडे उजव्या हाताचा अंगठा मागितला. एकलव्याने कोणत्याही प्रकारचा विचार न करता उजव्या हाताचा अंगठा त्यांना दिला. हे सर्व झालं असताना द्रोणाचार्य पुन्हा निघा पुन्हा त्यांच्या पर्णकुटीकडे निघाले.
आणि पुन्हा जाताना त्यांना साप दंश करायला लागला. परंतु कोणीतरी धनुर्चारी येतो आणि त्या सापाला जो दंश करणार होता तो सुद्धा थांबवतो. परंतु त्याच वेळी पुन्हा द्रोणाचार्यांच्या मनामध्ये पाल चुकचुकते की अरे अजून कोणीतरी धनुर्चारी या जगामध्ये आहे जो नेमका निशाणी घेतोय. आणि पुन्हा समोर दिसतो तो एकलव्य. तर द्रोणाचार्य बोलतात की एकलव्य तुम्हाला फसवलंच, तू तुझ्या उजव्या उजव्या हाताचा अंगठा काढून दिला. तर एकलव्यानी उत्तर त्या ठिकाणी दिलं की गुरु, मी तुम्हाला फसवलं नाही, तुम्हाला इतिहासाने फसवलं. मी जी प्रॅक्टिस करत होतो ती मी डाव्या हाताने करत होतो. म्हणजे मित्रांनो बघा, एवढं प्रेम द्रोणाचार्यांवर असलेलं प्रेम त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं की मला माहित होतं इतिहासामध्ये धनुर्चार्यांचं काय आपण गुरुदक्षिणा मागतो तर उजवा अंगठा मागत असतो, परंतु त्यांनी ती प्रॅक्टिस केली ती डाव्या हाताने केली. असे ते एकलव्य हे गुरु शिष्याचं नातं. एका शब्दात मी या गुरुची व्याख्या सांगेल. गुरु या अक्षराचं महत्व आणि गुरु या अक्षराचं आपण एक डेफिनेशन बनवू शकतो की गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा दुवा म्हणजे गुरु. असे या गुरुचं वर्णन आपण या ठिकाणी करू शकतो. आणि आपल्या या वकिलकीमध्ये या क्षेत्रामध्ये आपल्याला नेहमी या ठिकाणी योग्य मार्गदर्शन करत असतात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्या सगळ्या शिक्षक वृंदांचं, त्याचप्रमाणे या कॉलेजच्या प्रिन्सिपल, त्याचप्रमाणे सगळा स्टाफ यांचं मी या ठिकाणी पुन्हा आभार व्यक्त करतो.